मोठी बातमी, ऐन उन्हाळ्यात Nagpur शहरात अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. Nagpur आत झालेल्या अवकाळी मुसळधार पावसामुळे मनीष नगर अंडरपासमध्ये पाणी साचलंय आणि त्या पाण्यातून मार्ग काढताना सकाळच्या वेळी नागरिकांना चांगलाच त्रास सहन करावा लागलाय. सकाळच्या वेळी इतका जोरदार अवकाळी पाऊस झालाय की पावसानं अंडरपासमध्ये पाणी साचलं आणि नागपूरकरांची एकच तारांबळ उडाल्याचं आपल्याला या दृश्यांमधून पाहायला मिळतंय. Nagpur च्या मनीष नगर अंडरपासची ही दृश्य आहेत. पाणी या ठिकाणी साचलेलं आहे आणि नागरिकांना नाहक त्रास जो येतो या ठिकाणी सहन करावा लागलेला आहे. शहरातील सखल भागात पाणी साचलेलं आहे आणि त्याचीच ही दृश्य आपण पाहतोय. अंडरपासमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि प्रवाशांना या पाण्यातून प्रवास करावा लागतोय. स्थानिकांना देखील याचा त्रास झालेला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अमर काने. अमर, काय ताजे अपडेट आहे?
खरं तर आज सकाळच्या सत्रात Nagpur आत अगदी पावसाळ्यासारखा पाऊस पडला, उन्हाळ्याचे दिवस असले तरी. त्यानंतर जवळपास सत्तेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद हवामान विभागाने केली आणि शहरातल्या अनेक ठिकाणी पाणी साचल्याच्या सुद्धा तक्रारी आला.
हम्म
खास करून शहरातील खोलगट भाग आहे आणि काही अंडरपास आहे तिथे सुद्धा पाणी साचल्याची घटना होती. मनीष नगर अंडरपास परिसरामध्ये नेहमीच पाणी साचतं, आजच्या पावसानंतर तिथेही पाणी साचलं होतं आणि त्यामुळे काही काळ वाहतुकीसाठी तिथे खोळंबा झाला होता आणि बराच अडचणी सकाळच्या सत्रामध्ये लोकांना सुद्धा हे पाणी साचल्यामुळे झाल्याचं निदर्शनास आलं.
अगदी धन्यवाद अमर, ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.